खांदा गावालगत खाडीत अवैध वाळू उपसा, प्रशासन अनभिज्ञ, कारवाईची मागणी. panvel तालुक्यातील खांदा गावालगत खाडीमधून गेल्या काही दिवसांपासून वाळू उपसा मोठ्या प्रमाणावर होतोय. तथाकथित विकास नावाचा इसम हा वाळू उपसा करतोय. यामुळे पर्यावरणाची हानी होऊन भविष्यात मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शासनाचा महसूलही बुडतोय. रेती उपसा करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. panvel शहरालगतच खांदा गाव वसलंय. या खांदा गावाच्या लगत अनेक लोक राहतात. येथेच कामोठा खाडी आहे. त्या ठिकाणी विकास नावाचा इसम या खाडीमधून मोठ्या प्रमाणात रेती उपसा करतोय. त्यामुळे खाडीची खोली वाढते. या प्रकारामुळे भविष्यात मोठं नुकसान होऊ शकतं. शासनाने या प्रकाराची गंभीर दखल घेऊन विकास नावाचा इसम महसूल विभागाला कर देतो की नाही याबाबत चौकशी करून कारवाई करावी. रेती उपशासाठी उभारण्यात आलेले मशीन, सक्षम पंप उद्ध्वस्त करावेत अशी मागणी होत आहे. याबाबत तहसीलदार विजय पाटील यांना फोन केला असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. त्यामुळे तथाकथित विकास नामक इसम शासनाचा किती महसूल बुडवतो किंवा विकाससारखे किती लोक शासनाची दिशाभूल करून अवैधरित्या वाळू उत्खनन करतात याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. Bureau report, Kokansandhya news, Panvel.